जामनेरमध्ये निवडणुकीचं तापमान चढलेलं असतानाच अचानक राष्ट्रवादी शरद पवार गटाचे सहा मुस्लिम उमेदवार अज्ञातस्थळी रवाना झाल्याने राजकीय वर्तुळात खळबळ उडाली. अर्ज माघारीची मुदत संपेपर्यंत उमेदवार दिसेनासे झाले आणि मुदत संपताच ते पुन्हा शहरात परतले. या रहस्यमय गायब होण्यामागे नेमकं कोणाचं दबाव यंत्रणा चाललं होतं, जाणून घेऊया त्या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी विभावरी आणि तुम्ही पाहताय Thodkyaat. Jamner नगरपरिषद निवडणुकीत वातावरण आधीच शांत नव्हतं, पण सहा उमेदवार अचानक गायब झाल्याने राजकारणात भीती, संभ्रम आणि चर्चेचा भडका उडाला. राष्ट्रवादी शरद पवार गटाने ठाम आरोप केला होता की त्यांच्या उमेदवारांवर प्रचंड दबाव टाकला जात आहे. उमेदवारी मागे घेण्यासाठी प्रलोभनं दिली जात आहेत. या दबावापासून बचाव करण्यासाठीच हे सहा उमेदवार सुरक्षित ठिकाणी नेण्यात आले होते. त्यांचा जात असतानाचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला आणि काही तासातच हा मुद्दा जामनेर ते मुंबई असा गाजू लागला. आता अर्ज माघारीची मुदत संपल्यावर हे सहा उमेदवार पुन्हा जामनेरला परतले आहेत. राष्ट्रवादीचे उमेदवार जावेद मुल्ला यांनी स्पष्ट सांगितलं की आमच्यावर कोण दबाव आणतंय हे सगळ्या जनतेला माहीत आहे, पण आम्ही आज नाव घेऊ शकत नाही. निवडणूक प्रक्रिया संपली की सत्य जाहीर करू. त्यांच्या या वक्तव्यानं जामनेरच्या राजकारणात सस्पेन्स आणखी गडद झाला आहे. जावेद मुल्ला पुढे म्हणाले, भाजप जामनेरमध्ये एक हाती विजय मिळवण्यासाठी आमच्या उमेदवारांना माघारी घेण्यासाठी जबरदस्ती करत आहे. खरंच विकास कामं केली असतील तर इतका दबाव कशासाठी, असे म्हणत साधना महाजन यांचं नाव न घेता त्यांनी थेट आरोप केला. मुल्ला यांनी सांगितलं की राष्ट्रवादी शरद पवार गट आणि काँग्रेसचे उमेदवार बहुमताने निवडून येतील याबाबत मी ठाम आहे. त्यांनी आणखी एक खळबळजनक दावा केला, अर्ज माघारीच्या दिवशी आम्ही सुरक्षित ठिकाणी होतो. त्या दरम्यान भाजपच्या अनेक कार्यकर्ते आणि पदाधिकाऱ्यांचे आम्हाला फोन आले. वेळ आल्यावर आम्ही सर्व नावं जाहीर करू. त्यांच्या या वक्तव्यामुळे जामनेरमध्ये राजकीय वादळ उठलं आहे. दरम्यान माघारी प्रक्रियेनंतर आता जामनेर नगरपरिषद निवडणुकीत समीकरणं स्पष्ट झाली आहेत. अध्यक्षपदासाठी साधना गिरीश महाजन या बिनविरोध विजयी झाल्यात. नगरसेवक पदाच्या सतरा जागांसाठी एकोणसाठ उमेदवार उभे आहेत. काही प्रभागात सरळ सामना रंगणार आहे. प्रभाग एक मध्ये भाजपचे दत्तात्रय झोरे तिघांविरोधात लढणार आहेत. प्रभाग तीन मध्ये भाजपचे बाबूराव हिवराळे आणि राष्ट्रवादी शरद पवार गटाचा थेट सामना होणार आहे. प्रभाग नऊ मध्ये तर कुटुंबातीलच लढत वर्तमान नगरसेवक आतिश झालटे विरुद्ध त्यांचे चुलत भाऊ संतोष झालटे अशी होणार आहे. तसेच भाजपचे नऊ नगरसेवक आधीच बिनविरोध निवडून आले आहेत. सहा उमेदवारांच्या रहस्यमय गायब होण्यानं, त्यांच्यावरच्या दबावाच्या आरोपांनी आणि परत आल्यानंतर त्यांनी केलेल्या निवेदनामुळे जामनेर निवडणूक आता केवळ स्पर्धा राहिलेली नाही, तर सरळ राजकीय संघर्ष बनली आहे. पुढील काही दिवसात या सगळ्याचं धुकं निवडणुकीच्या निकालात उतरणार हे मात्र निश्चित. याबद्दल तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि ही महत्त्वाची बातमी इतरांना शेअर करा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा.